Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. सकस व निरोगी पालेभाज्या मुलांना मिळाव्यात म्हणून भरपावसात भिजताना अंगणवाडी संजीविका व पुणे जिल्हा उपाध्यक्ष पुनमताई निंबाळकर. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. भर पावसात भिजत अंगणवाडीच्या मुलांना निरोगी पालेभाज्या मिळाव्या यासाठी अंगणवाडीत परसबाग निर्माण करून पालेभाज्या लागवड करताना पुनमताई निंबाळकर, गुजर गोसावी वस्ती अंगणवाडी रणगाव सेविका, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष मदतनीस नीता जाधव व सोमनाथ केंगार, ग्रामपंचायत शिपाई, रणगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पण किती दिवस झाले तुमचे?
एक वर्ष.
मग एक वर्षात तुमचा रेशिओ डाटा म्हणजे पर ज्या कुपोषणाचा डाटा आहे तो किती प्रमाणात कमी झाला?
माझ्याकडे सहा होते एम ए डब्ल्यूचे, त्यातले चारच राहिलेत, दोन साधारणमध्ये गेले.
हां, बरं बरं. म्हणजे ही पालेभाज्या खाऊनच साधारण गेली म्हणजे म्हणायचं का काय औषध गोळ्याच्या साध्या संदर्भातून?
नाही, औषध गोळ्या नव्हत्या काय, बऱ्यापैकी आहाराचंच जास्त.
बरं बरं. कोरोनासारख्या महामारीत सुद्धा तुम्ही परसबाग जगवली म्हणजे हे तुमचं कौतुक करण्यासारखंच आहे. ह्याला भेट कोणी कोणी दिली ह्या परसबागेला आतापर्यंत?
आपले इंदापूर तालुक्याचे आमदार दत्ता भरणे यांनी दिले,
बरं बरं. माजी मंत्री महोदय.
माजी मंत्री महोदय, जिल्हा परिषद सदस्य अंकिताताई पाटील त्यांनी पण दिली.
बरं बरं बरं
बऱ्यापैकी बऱ्याच पुढाऱ्यांनी पण दिली, अधिकाऱ्यांनी दिली. सी डी पी ओ असतील मिरगाव साहेब, तांबोळी मॅडम असतील सुपरवायझर, त्यांनी पण दिली.
बरं. मॅडम, तुमचं काय नाव?
नीता अमोल जाधव.
बरं बरं. तुम्ही ह्या तिथं का मदतीस म्हणून करता का?
हो, आत्ताच जॉईन झाले.
बरं बरं. तुम्हाला कसं वाटलं हे काम करून?
छान वाटलं बागकाम करायला, छान वाटलं.
बरं. तुमच्या ह्या कामाच्या ह्या म्हणजे ह्या ह्या वेळेमध्ये सुद्धा काम करताय हे बघून म्हणजे तुमच्यामध्ये ट्युनिंग दोघींमध्ये चांगलं आहे असं जाणवतंय असं.
हो, छान आहे, म्हणजे आमचं ट्युनिंग छान आहे.
बरं बरं. चला, तुम्हाला सगळ्या तुमच्या टीमला हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदनही. Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.